नंदिनी मथुरे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारत आणि पाकिस्तान यांच्यात इतर कुणाच्या मध्यस्थीचा प्रश्नच उद्भवत नसल्याची परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांची स्पष्टोक्ती. पाकिस्ताननं दहशतवादाची रसद कायमची तोडल्याचं स्पष्ट होईपर्यंत सिंधू जलकरार स्थगित राहणार. विधिमंडळानं संमत केलेल्या विधेयकांवर कार्यवाहीसाठी राज्यपालांना कालमर्यादा घालण्याचा अधिकार न्यायालयाला आहे का, अशी राष्ट्रपतींची सर्वोच्च न्यायालयाकडे विचारणा. महाराष्ट्रात महानगरपालिका निवडणुका लवकर घेण्याचा प्रयत्न असून या निवडणुका महायुती एकत्रच लढणार असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये 1200 अंकांची वाढ आणि खेलो इंडिया क्रीडा स्पर्धेचा समारोप, 158 पदकं जिंकत महाराष्ट्र अव्वल. भारत आणि पाकिस्तान दरम्यान इतर कोणाच्या मध्यस्थीचा प्रश्नच उद्भवत नाही, असं ठाम प्रतिपादन परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. एस. जयशंकर यांनी केलं आहे. नवी दिल्लीत एका कार्यक्रमाच्या वेळी ते बातमीदारांशी बोलत होते. पाकिस्तानशी चर्चा द्विपक्षीयच होईल, ती देखील काश्मीरमध्ये पाकिस्ताननं केलेलं अतिक्रमण हटवण्याच्या मुद्द्यावरच, असं त्यांनी स्पष्ट केलं. यासंदर्भात भारताच्या भूमिकेत काहीही बदल झालेला नाही आणि या मुद्द्यावर कायम देशभरात सहमती आहे, असं ते म्हणाले. पाकिस्ताननं दहशतवाद्यांचे आसरे उद्ध्वस्त करून त्यांना भारताच्या हवाली केलं पाहिजे. उभय देशांदरम्यान गोळीबार आणि लष्करी कारवाई संदर्भात ते म्हणाले की ही कारवाई केवळ दहशतवाद्यांच्या अड्ड्यांवर असून पाकिस्तानी लष्करानं त्यापासून दूर राहावं असा संदेश भारतानं दिला होता, मात्र पाकिस्ताननं तो मानला नाही. 10 मे रोजी पाकिस्तानला जबर फटका बसल्यानंतर त्यांनी शस्त्रसंधीचा प्रस्ताव ठेवला. पाकिस्ताननं दहशतवादाची रसद कायमची तोडल्याचं स्पष्ट होईपर्यंत सिंधू पाणी वाटप करार स्थगित राहील, असं त्यांनी सांगितलं. अमेरिकेबरोबरच्या व्यापाराविषयी वाटाघाटी सुरू असून उभयपक्षी हिताचा तोडगा काढण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी एका प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. ऑपरेशन सिंदूर ही भारताची दहशतवादाविरोधातली आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई आहे, असं प्रतिपादन संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आज केलं. ते आज जम्मू आणि काश्मीरच्या दौऱ्यासाठी श्रीनगर येथे पोहोचल्यानंतर संरक्षण दलांना संबोधित करत होते. ऑपरेशन सिंदूर हे एक नाव नसून ती आपली देशाच्या संरक्षणाप्रती असलेली वचनबद्धता आहे, असं ते म्हणाले.
हर आतंकी ठिकाना, चाहे वह घाटियों में छुपा हो या बंकरों में दबा हो, हम वहां पहुंचेंगे और दुश्मन की छाती चीर कर हम उन आतंकी ठिकानों को खत्म करके ही हम वापस लौटेंगे। ऑपरेशन सिंदूर आतंकवाद के खिलाफ भारत द्वारा चलाई गई अब तक के इतिहास की, मैं मानता हूं, यह सबसे बड़ी कार्रवाई है। आज भारत ने पूरी दुनिया को यह स्पष्ट कर दिया है कि आतंकवाद के खिलाफ हम किसी भी हद तक जा सकते हैं।
राजनाथ सिंग यांनी यावेळी श्रीनगरमधल्या लष्कराच्या 15व्या कोअरच्या मुख्यालयालाही भेट दिली आणि ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर तयारी आणि घडामोडींच्या सर्व पैलूंबद्दल माहिती घेतली. राज्य विधिमंडळानं मंजूर केलेल्या विधेयकांवर कारवाई करण्यासाठी राज्यपालांना कालमर्यादा देण्याचा अधिकार न्यायालयाला आहे का, अशी विचारणा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्वोच्च न्यायालयाकडे केली आहे. तामिळनाडू विधानसभेनं मंजूर केलेली विधेयकं राज्यपालांकडे दीर्घकाळ प्रलंबित राहिल्याप्रकरणी दिलेल्या निवाड्यात सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं होतं की विशिष्ट कालावधीत राज्यपालांनी विधेयकांवर निर्णय घेतला पाहिजे. त्या कालावधीत निर्णय घेतला नाही तर राज्यपालांची संमती गृहीत धरण्यात यावी, असंही न्यायालयानं म्हटलं आहे. त्यासंदर्भात 14 वेगवेगळे प्रश्न राष्ट्रपतींनी उपस्थित केले आहेत. संविधानाच्या कलम 200 आणि 201 मध्ये राज्यपालांच्या कार्यपद्धतीविषयीच्या तरतुदी आहेत, मात्र त्यात अशी कालमर्यादा पाळण्याबाबतचा उल्लेख नाही. तसंच हा निर्णय राज्यपाल आणि राष्ट्रपतींच्या संविधानदत्त शक्ती आणि अधिकारांवर अतिक्रमण करणारा आहे का, याचा विचार करावा, असं राष्ट्रपतींनी आपल्या पत्रात म्हटलं आहे. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर भारतीय सैन्याचा सन्मान आणि शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी भाजपातर्फे देशभरात तिरंगा यात्रा सुरू आहेत. 23 मेपर्यंत ही यात्रा सुरू राहणार आहे. गुजरातमध्ये मोतीबाग टाऊन हॉलपासून शहीद मेमोरियलपर्यंत काढलेल्या भव्य तिरंगा यात्रेला केंद्रीय मंत्री निमुबेन बांभनिया यांनी झेंडा दाखवला. राज्याचे मंत्री हर्ष संघवी गांधीनगर इथल्या तिरंगा यात्रेत सहभागी झाले. जामनगरमध्ये 8 किलोमीटर लांबीची मिरवणूक काढण्यात आली. जम्मू काश्मीरमध्ये श्रीनगर इथे काढलेल्या तिरंगा यात्रेचं नेतृत्व भाजपा नेत्या आणि जम्मू काश्मीर वक्फ बोर्डाच्या अध्यक्ष दारक्षण अंद्राबी यांनी केलं, तर अनंतनाग इथे सोफी युसुफ यांच्या नेतृत्वाखाली तिरंगा यात्रा काढण्यात आली. पंजाबमध्ये जालंधर इथे तर MAHARASHTRAT बीड जिल्ह्यात अंबाजोगाई आणि परळी तसंच अहिल्यानगर जिल्ह्यात कोपरगाव इथेही आज भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. भारतीय विमानतळांवर सेवा देणाऱ्या सेलेबी या तुर्की कंपनीचा सुरक्षा परवाना रद्द करण्याचा निर्णय नागरी हवाई वाहतूक मंत्रालयानं घेतला आहे. राष्ट्रीय हिताचं रक्षण याला सरकारचं सर्वोच्च प्राधान्य असून त्यादृष्टीनं हा निर्णय झाल्याचं केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सांगितलं. सेलेबी कंपनीची सुरक्षा मंजुरी रद्द करावी अशी मागणी देशभरातून होत होती, असंही ते म्हणाले. पुण्यातल्या व्यापाऱ्यांनी तुर्कीमधून येणाऱ्या सुक्यामेव्यावर बहिष्कार टाकला आहे. पुणे मार्केट यार्ड परिसरातल्या व्यापारी संघटनेनं आधी देश नंतर व्यापार अशी भूमिका घेतली आहे. भारत पाकिस्तान संघर्षादरम्यान पाकिस्तानच्या बाजूनं उभं राहणाऱ्या तुर्कीसोबतचा सामंजस्य करार जवाहरलाल नेहरू विद्यापीठ JNUनं रद्द केला आहे. अनेक पर्यटन कंपन्यांनीही तुर्कीये आणि अझरबैजानमधली नोंदणी रद्द केली आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्यात महानगरपालिका निवडणुका वेळेवर घेण्याचा राज्य शासनाचा प्रयत्न असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगितलं. ते पुण्यात महानगरपालिका अधिकाऱ्यांसाठीच्या कार्यशाळेत मार्गदर्शन करण्यासाठी गेले असता बातमीदारांशी बोलत होते. या निवडणुका महायुती एकत्रच लढवणार असून कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार अपवादात्मक ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होतील, असंही ते म्हणाले.
आम्हाला या निवडणुका महायुती म्हणूनच लढायच्या आहेत. आम्ही तिघजण एकत्रित आहोत, आमची महायुती आहे. एखाद्या ठिकाणी अपवादात्मक परिस्थितीत वेगळं लढावं लागलं तरी एकमेकावर टीका न करता पॉझिटिव्ह प्रचार आम्ही करू, पण शक्यतोवर जेवढ्या जास्तीत जास्त ठिकाणी महायुती करता येईल त्या त्या ठिकाणी महायुतीच आम्ही करू.
MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स आज 1200 अंकांनी वधारला आणि 82,531 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 395 अंकांनी वधारला आणि 25,062 अंकांवर बंद झाला. धातू, वाहन उद्योग, माहिती तंत्रज्ञान आणि बांधकाम क्षेत्रातल्या समभागांची आज मोठ्या प्रमाणावर खरेदी झाली. त्यामुळे आज दिवसभरात सेन्सेक्सनं 1400 अंकांचा उच्चांक नोंदवला. क्रीडा क्षेत्रातल्या क्षमतेमुळे भारत एक सुप्त शक्ती म्हणून जगात उदयाला येत आहे, असं प्रतिपादन केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी केलं. सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धांची सांगता आज बिहारमध्ये पटना इथे पाटलीपुत्र क्रीडा प्रेक्षागृहात झाली, त्यावेळी त्या बोलत होत्या. या स्पर्धेत 58 सुवर्ण आणि 47 रौप्य पदकांसह 158 पदकं मिळवून MAHARASHTRA नं अव्वल स्थान पटकावलं. हरियाणानं 39 सुवर्ण आणि 27 रौप्य पदकांसह एकूण 117 पदकं मिळवून दुसरं स्थान पटकावलं, तर राजस्थान 24 सुवर्ण पदकांसह 60 पदकं मिळवून तिसऱ्या स्थानावर राहिला. मत्स्यव्यवसाय क्षेत्रातल्या पायाभूत सुविधा बळकट करण्याच्या दृष्टीनं सरकारनं अनेक उपाय योजले आहेत, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. ते आज नवी दिल्लीत मत्स्यव्यवसाय क्षेत्रातल्या प्रगतीचा आणि भविष्यातल्या उपायांचा आढावा घेणाऱ्या बैठकीत बोलत होते. अतिखोल समुद्रातली मासेमारी आणि सागरी खाद्यान्नाची निर्यात या मुद्द्यांवर या बैठकीत विशेष चर्चा झाली. ऑपरेशन सिंदूरची जगभरातून प्रशंसा होत आहे. दीर्घकाळापासून अशी मोहीम राबवण्याची आवश्यकता होती, असं ब्रिटिश लेखक आणि राजकारण विश्लेषक डेव्हिड व्हान्स यांनी म्हटलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत आणि पाकिस्तान यांच्यात इतर कुणाच्या मध्यस्थीचा प्रश्नच उद्भवत नसल्याची परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांची स्पष्टोक्ती. पाकिस्ताननं दहशतवादाची रसद कायमची तोडल्याचं स्पष्ट होईपर्यंत सिंधू जलकरार स्थगित राहणार. विधिमंडळानं संमत केलेल्या विधेयकांवर कार्यवाहीसाठी राज्यपालांना कालमर्यादा घालण्याचा अधिकार न्यायालयाला आहे का, अशी राष्ट्रपतींची सर्वोच्च न्यायालयाकडे विचारणा.
महाराष्ट्रात महानगरपालिका निवडणुका लवकर घेण्याचा प्रयत्न असून या निवडणुका महायुती एकत्रच लढणार असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये 1200 अंकांची वाढ आणि खेलो इंडिया क्रीडा स्पर्धेचा समारोप, 158 पदकं जिंकत MAHARASHTRA अव्वल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.